महाड शहरातील नवे नगर येथील दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. महाड शहर पोलीस ठाणे येथे विनयभंग इतर कलमांतर्गत पंधरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नम्रता रमेश चिविलकर यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार संबंधित आरोपी यांनी फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांना शिवीगाळ करून काठीने मारहाण केली, तसेच फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढली. भांडण चालू असताना आरोपी यांनी फिर्यादी यांचा ब्लाऊज फाडून त्यांच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न केल्याप्रकरणी आरोपी सूरज भोसले, भूषण भोसले, सुमेध प्रमोद भोसले, नितीन शांताराम काप, नितेश गणपत वाघमारे, संतोष गणपत रक्ते, ओमकार गजानन काप, सर्व राहणार कुणबी आळी, नवेनगर, महाड यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परस्पर विरोधी फिर्यादी भूषण प्रमोद भोसले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित आरोपींनी एकत्र जमाव जमवून फिर्यादी व त्याच्या भावाला हाताबुक्याने मारहाण केली. तसेच सर्व आरोपींनी फिर्यादी यांच्या घरासमोर दंगा करून फिर्यादी यांच्या पत्नीस हाताबुक्कीने मारहाण करून तिला जमिनीवर ढकलून दिले व फिर्यादी यांचे सासू यांचा ब्लाऊज फाडला. तसेच फिर्यादी यांच्या भावाची पत्नी हिचा ड्रेस फाडून त्यांच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न केल्याप्रकरणी आरोपी अनिल भुवड, रुपेश उर्फ बंटी चिविलकर, अक्षय रक्ते, कार्तिकेश उमासरे, रोहित उमासरे, विजय भुवंड, हर्षल चिविलकर, सर्व राहणार नवेनगर महाड यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे पंधरा दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक राऊत या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.